नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Lakhpati Didi Yojana महिलांना 5 लाख रुपये विना व्याज मिळत आहेत, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Lakhpati Didi Yojana काय आहे व महिलांना 5 लाख रुपये विना व्याज कशा पद्धतीने मिळत आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Lakhpati Didi Yojana महिलांना 5 लाख रुपये विना व्याज मिळत आहेत. बघा संपूर्ण सविस्तर माहिती. केंद्र सरकारने महिलांसाठी Lakhpati Didi Yojana ही सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सर्व महिलांना 5 लाख रुपयापर्यंतचे बिनव्याजी कर्ज दिले जात आहे. या योजनेअंतर्गत लखपती दीदी योजनेअंतर्गत 3 कोटी महिलांना करोडपती बनवण्याचे केंद्र सरकारचे उद्दिष्ट आहे. जर तुम्ही देखील एक महिला असाल किंवा तुमच्या कुटुंबात एक महिला असेल तर या योजनेअंतर्गत तुम्हाला 5 लाख रुपयापर्यंतचे कर्ज हमीशिवाय आणि व्याजाशिवाय मिळू शकते. बघा पुढे Lakhpati Didi Yojana. या Lakhpati Didi Yojana पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली होती. कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रमाद्वारे महिलांना सक्षम आणि स्वावलंबी बनवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. बघा, लखपती दीदी योजनेचा मुख्य उद्देश काय आहे व कुणी सुरू केलेला आहे. बघा, Lakhpati Didi Yojana ही प्रामुख्याने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुरू केली होती आणि या कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रमाद्वारे सर्वात महत्त्वाचा उद्देश म्हणजे महिलांना सक्षम आणि स्वावलंबी बनवणे हा आहे. बघा, या योजनेअंतर्गत केंद्र सरकार महिलांना 1 लाख ते 5 लाखापर्यंतचे कर्ज देत आहे. जर एखाद्या महिलेला या योजनेअंतर्गत रक्कम 5 लाखापर्यंत कर्ज सहाय्य मिळवायचे असेल तर ती या योजनेसाठी अर्ज करू शकते. बघा, या लखपती दीदी योजनेचे उद्दिष्ट काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ही योजना सुरू करण्यामागचा केंद्र सरकारचा जो मुख्य उद्देश आहे तो आत्ता सांगितल्याप्रमाणे देशातील महिलांना स्वावलंबी आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवणे हा आहे, जेणेकरून महिला हे स्वतःचा रोजगार सुरू करू शकतील आणि पुढे जाऊ शकतील. या योजनेअंतर्गत महिलांना विशेष प्रशिक्षण दिले जाते आणि महिलांना लवकर यश मिळावे आणि स्वतःच्या पायावर उभे राहता यावे यासाठी कामाशी संबंधित मार्गदर्शक सूचना दिल्या जातात. या योजनेद्वारे महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी बिनव्याजी कर्जाची सुविधाही दिली जाते. बघा पुढे लखपती दीदी योजनेसाठी पात्रता काय असणार आहे. महिला ही भारताची कायमस्वरूपी नागरिक असणे आवश्यक आहे. दुसरं आहे, बचत गटाशी संबंधित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
तिसरं आहे 18 ते 50 वर्ष वयाच्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. बघा, चौथं आहे अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असले पाहिजे, तरच ती या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र असेल. बघा, Lakhpati Didi योजनेसाठी आवश्यक जी कागदपत्रे आहेत ती कोणकोणती लागणार आहेत बघा. एक आहे आधार कार्ड, दुसरं आहे कौटुंबिक ओळखपत्र, तिसरं आहे पत्त्याचा पुरावा, चौथं आहे पॅन कार्ड, पाचवं आहे उत्पन्न प्रमाणपत्र, सहावं आहे अधिवास प्रमाणपत्र, सातवं आहे आपलं स्वतःचं नंबर, मोबाईल नंबर आणि आठवं आहे पासपोर्ट आकाराचा फोटो. हे जे आवश्यक अशी Lakhpati Didi योजनेसाठी ही कागदपत्रे आहेत. बघा, Lakhpati Didi योजनेसाठी आपल्याला अर्ज कसा करावा लागणार आहे. Lakhpati Didi योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑफलाईन अर्ज करावा लागेल. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे lakhpatididi.government.inला देखील तुम्ही भेट देऊ शकता. या योजनेत सामील होण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्थानिक स्वयंसहाय्यता गटाला भेट द्यावी लागेल. हा स्वयं मदत गट तुम्हाला अर्ज सबमिट करण्यात आणि व्यवसाय योजना तयार करण्यात मदत करेल. या योजनेची अधिक माहिती तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रातून मिळवू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही Lakhpati Didi Yojana म्हणजे महिलांना 5 लाख रुपये विना व्याज मिळत आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.